नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, भारतीय संस्कृती अतिशय उत्तम. वर्षानुवर्षे त्याच बायकोबरोबर, त्याच नवऱ्याबरोबर आपले संसार सुरू असतात. पंचवीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष, आणि असे संसार सुखनैव चालू असतात. त्याचं कारण आपल्याकडे येणारा जो एक संस्काराचा भाग आहे तो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला आपलाच नवरा आणि आपलीच बायको ही बरी वाटते. या संदर्भातली ही एक छोटीशी कविता ऐका. ह्यापेक्षाही मला नक्की, ह्यापेक्षाही मला नक्की मिळाली असते बरी, ह्यापेक्षाही मला नक्की मिळाली असते बरी, तुला सांगतो वडा तरी हीच बायको बरी, तुला सांगतो वडा तरी हीच बायको बरी. चिडतेनी ओरडते, चिडतेनी ओरडते दातासंगे खाते ओठ, चिडतेनी ओरडते दातासंगे खाते ओठ, आपटते ताट पुढे तरी माझे भरे पोट, आपटते ताट पुढे तरी माझे भरे पोट, तिच्या हातचीच मला गोड लागते भाकरी, तिच्या हातचीच मला गोड लागते भाकरी, म्हणून सांगतो वडा मला हीच बायको बरी, म्हणून सांगतो वडा मला हीच बायको बरी. हिशोब ठेवते तीच, घेता हातात पगार, पगार आल्यावर मी सगळा तिच्याचकडे देतो, कारण तिचा तिला माझा वेंधळेपणा आणि बेहिशोबीपणा पूर्ण माहीत आहे, म्हणून पगार ती लगेच घेते. परंतु मलाही कधीतरी लागतात ना पॉकेट मनी, मित्रांबरोबर मिसळ वगैरे खायला, मग मागतो मी कधीतरी. बघा, हिशोब ठेवते तीच, हिशोब ठेवते तीच, घेता हातात पगार, पैसे तिला मागताच जिभेला येते धार, पैसे तिला मागताच जिभेला येते धार, नाही कळली तिला कधी, नाही कळली तिला कधी माझी बेरकी चोरी. पगार मी पूर्ण कुठे देतोय, थोडासा काढूनच ठेवतो माझ्या पॉकेट मनी पुरता. तुम्ही तेच करत असाल. नाही कळली तिला कधी माझी बेरकी चोरी, म्हणून सांगतो वडा मला हीच बायको बरी. दिसायला आहे सावळी, वागायलाही खुळी, दिसायला आहे सावळी, वागायलाही खुळी, एक गजरा देताच खुश होते की बावळी, अहो एक गजरा देताच खुश होते की बावळी, रात्री मनापासून तीच, रात्री मनापासून तीच पाय दाबी सेवा करी, म्हणून म्हणतो वडा मला हीच बायको बरी, म्हणून म्हणतो वडा मला हीच बायको बरी.
आता तिलाही वाटत असेल, म्हणजे प्रत्येक बायकोला वाटतं, प्रत्येक बायकांना वाटतं की आपलं हे वेंदळं गबाळं ध्यान आयुष्यभर असाच नवरा सांभाळायचा का? परंतु त्या हा विचार अगदी तेवढ्यापुरता करतात आणि सुख नाही व याच नवऱ्याबरोबर संसार चालू असतो. तिलाही वाटत असेल, असं का आलं पदरी, बावळट नि खुळं हे सांभाळायचं कसं तरी, बावळट नि खुळं हे सांभाळायचं कसं तरी. तरी ती मनापासून, अहो तरी ती मनापासून वडाला घालते फेरी, तरी ती मनापासून वडाला घालते फेरी. म्हणून सांगतो वडा मला हिच बायको बरी, म्हणून सांगतो वडा मला हिच बायको बरी. मित्रांनो, ही कविता आवडली असेल तर तुमच्या रसिक मित्रांना जरूर पाठवा. महिलांनो आणि मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपापल्या बायकोबद्दल, नवऱ्याबद्दल काय विचार करत असाल तो मनातच ठेवा, कारण जे काही सांगायचं ते उद्या वडाला सांगा, म्हणजे वटसावित्रीच्या दिवशी वडाला सांगा. आणि ही कविता आवडली असेल तर इतर मित्रमैत्रिणींना पाठवा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार.